समस्त महानुभाव संप्रदाय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे अष्टशताब्दी वर्ष साजरे करत आहे. चक्रधर स्वामींचे कार्य, त्यांचे साहित्य व त्यांचे विचार सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. श्री चक्रधर स्वामी यांच्या अष्टशताब्दी वर्षानिमित्ताने महानुभाव संप्रदाय समाजाने ज्या ज्या मागण्या केल्या आहेत त्याकडे गांभीर्याने लक्ष देण्यात येईल. तसेच या मागण्यांसंदर्भात बैठकी देखील घेण्यात येईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत निवेदनाद्वारे दिली आहे.
समस्त महानुभाव संप्रदाय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे अष्टशताब्दी अर्थात 800वे जन्मवर्ष आपण साजरे करतो आहे. या निमित्ताने मी सर्वप्रथम श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी अभिवादन करतो आणि सर्व महानुभाव पंथीय भक्तजनांना शुभेच्छा देतो.
दोन्ही झाले की देते ना, बोलले की लोक देते. देणार आहे, देणार देणार. लास्ट स्ट्रोक तुमचा. थांबा,
चक्रधर स्वामींचे कार्य, त्यांचे साहित्य, त्यांचे विचार खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना खूप प्रेरक आहेत.
माहिती आहे मला, थोडे झाल्यावर 2-3 देऊ ना, झाल्यावर
चक्रधर स्वामींच्या विचारातनं प्रेरणा घेऊन अनेक जीवनव्रती समाजसेवा करतात.
मध्येच.
त्यांचे मौलिक विचार समाजात तेवत ठेवण्याचे महान कार्य महानुभाव संप्रदाय करतो आहे. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं श्री चक्रधर स्वामींना आणि त्यांच्या कार्याला नमन करतो. तसेच सर्व महानुभाव पंथीयांना शुभेच्छा देऊन आश्वस्त करतो की या 800व्या अष्टशताब्दी वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकार देखील समाजाने ज्या ज्या मागण्या केल्या आहेत त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देईल. या मागण्यांच्या संदर्भात एक बैठक देखील घेण्यात येईल आणि विशेषतः मराठीतलं अगदी पहिलं पुस्तक म्हणून ज्या लीळा चरित्राला त्या ठिकाणी मानलं जातं
मराठीतील पहिला ग्रंथ लीळाचरित्र मानला जातो. त्यानिमित्ताने मराठी विद्यापीठ रिद्धपूरला व्हावे अशी मागणी सातत्याने होत आहे. या मागणीचा देखील शासन सकारात्मक विचार करेल. रिद्धपूर विकास आराखडा शासनाने मंजूर केला आहे. रेल्वे संदर्भातही शिफारस केली आहे. लीळाचरित्र रिद्धपूर येथे लिहिले गेल्यामुळे या ठिकाणाला ऐतिहासिक महत्त्व आहे. या मागणीच्या संदर्भात शासनाने समिती गठीत केली होती, तिचा अहवाल प्राप्त झाला आहे. त्यामुळे आगामी काळात रिद्धपूरला मराठी विद्यापीठ करण्यासंदर्भात शासन गांभीर्याने विचार करेल. तसेच याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल, असेही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत सांगितले.
आणि त्याच निमित्ताने मराठी विद्यापीठ व्हावं अशा प्रकारची जी सातत्याने मागणी आहे या मागणीचा देखील निश्चितपणे राज्य सरकार विचार करेल. रिद्धपूर विकास आराखडा हा मागच्या काळामध्ये आपण मंजूर केलेला आहे, पण त्याची कामं आता मोठ्या प्रमाणात हातामध्ये घ्यावी लागतील. हो, रेल्वेच्याही संदर्भात आपण त्याची शिफारस आपण केली आहे. तिथे प्लॅटफॉर्म वगैरे बनवण्याची सुरुवात देखील आपण मागच्या काळामध्ये सगळी केलेली आहे. आणि मी ज्या मराठी विद्यापीठाचा उल्लेख केला ते मराठी विद्यापीठ रिद्धपूर इथे यावं अशा प्रकारचीच मागणी आहे. आणि याचं कारण असं आहे की मराठीतला पहिला ग्रंथ लीळाचरित्र हा रिद्धपूरला लिहिला गेला अशा प्रकारचा त्याचा इतिहास असल्यामुळे त्या ठिकाणी हे मराठी विद्यापीठ व्हावं अशा प्रकारची मागणी आहे. या मागणीच्या संदर्भात मागच्या काळामध्ये राज्य सरकारने एक समिती गठीत केली होती, त्याचा रिपोर्ट देखील आलेला आहे. त्यामुळे सरकार जरूर रिद्धपूरला मराठी विद्यापीठ करण्याच्या संदर्भात गांभीर्याने विचार करेल आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून याचा अंतिम निर्णय घेण्यात येईल.
बादलकुमार डकरे, Vidarbha news, Chandur Bazar.